नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. हिंदी संपर्कसूत्राची भाषा आहे, मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. आता पहिलीपासूनच इंग्रजीबरोबर हिंदी भाषा ही सक्तीची करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरणाची यंदापासूनच टप्प्याटप्प्यानं अंमलबजावणी होणार आहे. शाळांमध्ये आता पहिलीपासूनच मराठी आणि इंग्रजीबरोबर हिंदी भाषा देखील सक्तीची असणार आहे. याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना म्हटलंय की नवीन शिक्षण नीती ही यापूर्वीच आपण लागू केलेली आहे. कोणताही नवीन बदल आणि निर्णय आपण केलेला नाही. महाराष्ट्रात मराठी प्रत्येकाला आलंच पाहिजे हा आपला आग्रह आहे. त्याचसोबत देशात एक संपर्क सूत्र तयार करण्यासाठी हिंदी ही एक भाषा आहे, त्यामुळे हिंदी देखील शिकली पाहिजे असा हा प्रयत्न आहे, असं फडणवीस यांनी सांगितलंय.
शिक्षा नीती ही यापूर्वीच आपण लागू केलेली आहे, त्यामुळे याच्यामध्ये कुठलेही नवीन निर्णय आपण घेत नाही आहोत. महाराष्ट्रामध्ये मराठी प्रत्येकाला आलंच पाहिजे हा आपला आग्रह आहे आणि त्याचसोबत देशामध्ये एक संपर्क सूत्र तयार करण्याकरता हिंदी एक भाषा आहे की जी संपर्क सूत्राची भाषा आहे, त्यामुळे हिंदी देखील लोकांनी शिकली पाहिजे अशा प्रकारचा यामध्ये प्रयत्न आहे. पण कोणाला इंग्लिश शिकायचं असेल तर इंग्रजी शिकता येईल किंवा अन्य भाषा शिकायच्या असतील तर कुठलीही भाषा शिकण्यापासून कोणालाही मनाई नाही.